नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी समोर बघू शकता आपलं सोयाबीन हे या ठिकाणी आता लवकरच कापणीला येत आहे आणि आता पुढील जे नियोजन आहे ते निश्चितच खूप महत्त्वाचं आहे, कारण की सोयाबीनच्या हार्वेस्टिंगमध्ये आपल्याला खूप त्या ठिकाणी नियोजन करणं महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उद्यापासून, तर उद्या आहे 21 सप्टेंबर 2024, तर उद्यापासून पावसाचा अंदाज हा बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी येत आहे. आता मुख्यतः आपलं जे सोयाबीन आहे ते बऱ्याचशा शेतकऱ्यांचं 80% शेतकऱ्याचं सोयाबीन हे येणाऱ्या 10 दिवसामध्ये काढणीला येणार आहे. तर काही शेतकऱ्याचं येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये सोयाबीन काढणीला येणार आहे. तर त्याच्यामध्ये आता बरंचसं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला <clears throat> जे हवामान अंदाज येत आहेत तर त्याच्यामध्ये मुख्यतः आपल्याला 21 तारखेपासून ते 3 ऑक्टोबरपर्यंत हा पावसाचा अंदाज, परतीच्या पावसाचा अंदाज येत आहे आणि त्यामुळे या कालावधीमध्ये येणारे सोयाबीन हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यामध्ये नियोजन करत असताना आपल्याला काढणीला आलेलं सोयाबीन हे जर त्याला वेळ असेल, म्हणजे काही शेंगा जर त्याच्या हिरव्या असतील तर आपल्याला ते योग्य वेळी कापणी करून ते लगेच गोळा करणं महत्त्वाचं आहे. कारण की सोयाबीन हे पूर्ण वाळल्यानंतर अशा पद्धतीनं ज्या शेंगा आहेत, आता समोर दिसत असलेलं सोयाबीन जे आहे ते पूर्णतः या ठिकाणी पूर्ण शेंगा त्याच्या वाळलेल्या आहेत. असं सोयाबीन आपल्याला कापून लगेच त्याची त्या ठिकाणी ढिगं मारून झाकून ठेवण्याची व्यवस्था करायची आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता जे पूर्णतः वाळलेले सोयाबीन आहे ते कापून लगेच ढिगं मारून ठेवणे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या काही शेंगा हिरव्या असतील, हिरव्या असलेलं सोयाबीन आपल्याला आपण ते अशाच पद्धतीनं थोड्या कालावधीसाठी उभाच ठेवणं हे संयुक्तिक ठरेल. कारण की याच्यामध्ये आता आपण जर कापून त्या ठिकाणी शेंगा वाळूस तर 1 ते 2 दिवसाचा कालावधी जो घेत असतो त्याच्यामध्ये पावसाची शक्यता आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची काही विभागामध्ये शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला नुकसानीला सामोरं जावं लागू शकतं. कारण की जी सोयाबीन 70-80% शेतकऱ्याची सोयाबीन ही याच पावसादरम्यान म्हणजे याच शेवटच्या आठवड्यात इथून पुढील 10 दिवसामध्ये कापणीला येणार आहेत, कापणीला आलेले आहेत. परंतु 3 ते 4 दिवसामध्ये आता त्याची कापणी सुरू झाली असती. आता या पावसाच्या आणि हवामानाच्या अंदाजामुळे आपल्याला निश्चितच खूप घाई करावं लागू शकते आणि आपलं नुकसान देखील आपलं या कालावधीमध्ये होऊ शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जे सोयाबीन आहे ते जर आपण उभा ठेवलं म्हणजे न कापता जर ठेवलं तर त्याच्यामध्ये नुकसान हे कमी होत असतं. कारण की पाऊस पडल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपली जी शेंगा आहेत त्या वाळत असतात, म्हणजे पाणी ह्या त्या कमी प्रमाणात धरतात. आणि आपण जर त्या ठिकाणी सोयाबीन कापणी करून ठेवलं व त्याचा त्या ठिकाणी खूप नुकसान होतं, त्याला खालून कोळिंबा देखील लागत असतो. त्यामुळं आपल्याला निश्चितच ते कापून न ठेवता वाळलेलं सोयाबीन कापून लगेच त्या ठिकाणी एक ढीग मारून झाकून ठेवण्याची व्यवस्था करणं महत्त्वाचं आहे. आणि उद्या 21 तारखेपासून आपल्याला मोठ्या पावसाचे संकेत मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये तसेच विदर्भामध्ये देखील आलेले आहेत. त्यामुळे नियोजन करताना शेतकरी मित्रांनो व्यवस्थित नियोजन करा, कारण की हा हातातोंडाशी आलेला घास या पावसानं निश्चितच नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. कारण की बघू शकता की पूर्ण सोयाबीन ही आता कापणीला आलेली आहे आणि पाऊस पडल्यानंतर हार्वेस्टर देखील हे बऱ्याचशा भागामध्ये चालत नाहीत आणि त्यामुळेच आपलं नियोजन करत असताना चांगल्या प्रकारे नियोजन करा.
आता इथून पुढील जो हवामान अंदाज आहे त्याच्यामध्ये आपल्याला 24 तारखेपासून अजून जास्त पाऊस, सर्वदूर पाऊस, मुसळधार पाऊस या ठिकाणी येण्याची शक्यता बरेच हवामान तज्ज्ञ हे सांगताना दिसत आहेत. त्याचबरोबर उद्या देखील मराठवाड्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळे उद्याचं जे नियोजन आहे ते करताना सकाळी आपलं जे सोयाबीन आहे ते आज कापलेलं असेल तर उद्या निश्चितच उद्यापर्यंत ते गोळा करून झाकून ठेवण्याची व्यवस्था करावी, कारण की शेतकरी मित्रांनो आपलं नुकसान ह्याच्यामध्ये टळू शकतं. बघू शकता अशा प्रकारे आपला प्लॉट आहे आणि पूर्ण सोयाबीन आता आपलं देखील आलेलं आहे, परंतु पावसाच्या अंदाजामुळे आपण याचा थोडा थोडा वेळ घेणार आहोत आणि नंतर 4 ते 5 दिवसानंतर आपण याचं नियोजन कापणीचं करणार आहोत. काही प्रमाणात शेंगा देखील याच्या हिरव्या आहेत, त्यामुळं आपण थोडा वेळ घेऊन हे या ठिकाणी नियोजन करणार आहोत, कारण की ह्या 5 ते 10% शेंगा ज्या हिरव्या आहेत ह्या वाळण्यासाठी आपल्याला कापून किमान एक दिवस ठेवणं महत्त्वाचं असतं. प्रत्येक वर्षी आपण तसंच नियोजन करत असतो, परंतु आता हे जे पावसाचा अंदाज आहे यामुळे आपण झाडालाच त्या चांगल्यापैकी वाळू देऊ आणि कापणीनंतर लगेच त्याचा ढीग मारून ते त्या ठिकाणी झाकून ठेवण्याचं नियोजन करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला सोयाबीनसोबतच इतर पिकाचं नियोजन, ज्या शेतकऱ्यांचे कापूस हे 1-2 जून म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागवड झालेली आहे त्यांना देखील नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यामध्ये आता कापूस फुटायला सुरू झालेला असेल आणि आपला देखील प्लॉट जो घनलागवडीचा प्लॉट आहे तो देखील फुटायला चालू झालेला आहे, परंतु कापसाचं एवढं नुकसान हे त्याच्यामध्ये होणार नाही ज्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान हे पूर्णतः होत असतं. त्यामुळे नियोजन करताना अगोदर सोयाबीनचं नियोजन करा आणि त्याच्यामध्ये निश्चितच आपल्याला योग्य पद्धतीने नियोजन करणं हे महत्त्वाचं आहे. नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.